कन्या शिक्षेमध्ये देखील त्यांचे योगदान अमूल्य आहे. आपल्या राज्यात कितीतरी कन्या विद्यालय त्यांनी स्थापित केले, जेथे शिक्षिका देखील महिला असायच्या. बरं, एवढंच नाही तर जमिनीच्या सातबारा उताराची निर्मिती देखील त्याच वेळी झाली. गरीब लोकांच्या मदतीसाठी एक योजना राबवली गेली. गरीब माणसाच्या दाराजवळ बारा झाडं लावली. त्यातील सात झाडांचा माल गरीब माणसाचा असायचा, तर पाच झाडांचा माल हा शासनाचा असायचा. या झाडांच्या नोंदीसाठी खास दस्तावेज देखील तयार करण्यात आले. त्यात झाडांची माहिती, उपयोग आणि मालकी नमूद केली जायची. त्याच्या नोंदी गाव नमुना सात आणि गाव नमुना बारा यात केल्या जायच्या. नंतर हे दोन्ही नमुने एकत्र करून जो दस्तावेज तयार झाला त्याला सात बारा म्हणून ओळखला जाऊ लागला. यातूनच त्यांची कुशल प्रशासकता देखील दिसून येते. थिओसॉफिकल सोसायटीच्या संस्थापक ॲनी बेझंट लिहितात की राणी अहिल्याबाई यांच्या राज्यामध्ये रस्ते हे झाडांनी दोन्ही बाजूंनी घेरलेले असायचे. यात्रेकरूंसाठी धर्मशाळा आणि विहिरी असायच्या. निर्धन आणि बेसहारा लोकांसाठी राजमाताचे दार नेहमी उघडेच असायचे. एक अशी शासिका जी संपूर्ण समाजात सन्मानित होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या धर्मरक्षा आणि पुनर्स्थापना या अभियानाला खऱ्या अर्थाने पुढे नेणाऱ्या पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई आहेत. हिंदू धर्मरक्षक, प्रखार प्रखर शिवभक्त, कुशल प्रशासक, धर्मपरायण, अत्यंत दानशूर, कार्यक्षम लोकनेत्या अशा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांना आपण नमन करूया. नमस्कार.